अभोण्यात घाणीचे साम्राज्य ग्रामपंचायतीच्या भोंगड कारभाराने नागरिक हैराण कडवण तालुक्यातील आदिवासी पश्चिम पट्ट्यातील प्रमुख बाजारपेठ म्हणून ओळखल्या जाणाऱ्या अभोणा शहरात सध्या सर्वत्र घाणीचे साम्राज्य पसरले असून ग्रामपंचायतीच्या भोंगड कारभाराबद्दल नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त केला जात आहे के गेल्या एक ते दीड वर्षांपासून अभोणा ग्रामपंचायतीची घंटागाडी बंद असून ओला व सुका कचरा संकलन पूर्णपणे ठप्प झाले त्यामुळे शहरातील रस्ते गल्लीबोड तसेच रहिवासी वस्तीमध्ये कचऱ्याचे प्रचंड ढीक पडून राहिले ग्रामपंचायतीकडे कोट्यवधी रुपयांचा निधी असतानाही कचरा डेपो साठी जागा उपलब्ध होत नाही स्वच्छतेच्या अभावामुळे संपूर्ण अभोणा शहरात अस्वच्छतेचे वातावरण निर्माण निर्माण झाले त्यामुळे पर्यावरण आणि आणि सार्वजनिक आरोग्यास गंभीर धोका विशेष म्हणजे ग्रामपंचायत जलसंपदा विभागाच्या निष्काळजीपणामुळे शहरातील सर्व कचरा सरळ दादासाहेब कॉलनी जवळील चणकापूर उजव्या कालव्यात टाकला जात असल्याचे समोर आले या कालव्यातील कचऱ्यामुळे पिण्याच्या पाण्याचा गंभीर प्रश्न निर्माण झालाय दुर्गंधी पसरल्यामुळे जीवन झाले असून डासांच्या डेंग्यू मलेरिया यासारख्या आजारांचा प्रादुर्भाव वाढण्याची शक्यता निर्माण झाली आहे स्थानिक नागरिकांनी या समस्येबाबत अनेक वेळा आभोळा ग्रामपंचायत प्रशासनाकडे तसेच जलसंपदा विभागाकडे लेखी आणि मौखिक तक्रारी केल्या मात्र अद्याप कोणतीही ठोस कारवाई करण्यात आली नाही आश्चर्य म्हणजे चणकापूर कालव्यात मोठ्या प्रमाणावर कचरा टाकला जात असतानाही जलसंपदा विभागाकडून याकडे कोणतेही लक्ष दिले जात नाही यामुळे नागरिकांमध्ये प्रशासनाविरुद्ध रोष निर्माण झाला असून ग्रामपंचायतीने तातडीने स्वच्छता मोहीम राबवावी कचरा संकलनासाठी घंटागाडी पुन्हा सुरू करावी आणि कालव्यात तसेच वस्त्यांलगत कचरा टाकणाऱ्यांविरुद्ध कठोर कारवाई करावी अशी मागणी स्थानिक नागरिकांनी केली आहे अन्यथा तीव्र आंदोलन उभारण्यात येईल असा इशारा नागरिकांनी दिला आहे रक्त संकलन विभाग कडवा